सांगलीत लोकशाही बळकट करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सायकलपटू दत्ता पाटील यांनी चक्क दंडवत घालत मतदान केंद्र गाठले. सांगलीत लोकशाही बळकट करून सर्वांनी मतदान करावं यासाठी आंतरराष्ट्रीय सायकलपटू दत्ता पाटील यांनी चक्क दंडवत घालत मतदान केंद्र गाठले. यावेळी सांगलीवाडी दत्त मंदिर येथून दंडवत घालत दत्ता पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे लोकशाहीचं एक आपल्याला अधिकार मिळवून दिलेला आहे आणि त्याचा पुरेपूर वापर आपण एक मतदार म्हणून मी आज दंडवत घालत माझ्या घरापासून मतदारसंघाच्या जिथं मतदान होणार होतं तिथंपर्यंत मी दंडवत घालत मी आंदोलन दंडवत घालत मी मतदानाला आलो आणि आज दंडवत घालून माझं मी मतदान पूर्ण केलं. आणि प्रत्येकाने मतदान हे आपला मतदानाचा अधिकार हे वाया जाता नाही. माझं एक मतदान सांगलीचंच नाही तर राज्याचं भवितव्य ठरवणारं आहे आणि ह्यासाठी प्रत्येकानं मतदान हे केलंच पाहिजे आहे. आपलं मतदान वाया घालवू नका आणि माझं आव्हान आहे प्रत्येकाला संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत मतदानाचा अधिकार आहे, तिने आपलं मतदान करावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.